खोची भागात चोरांचा सुळसुळाट. खोची, तालुका हातकणंगले येथे चोरीचे प्रकार वाढत आहेत. सायंकाळी 6:30च्या दरम्यान बाहुबली ट्रेडर्स खोचीमध्ये अज्ञात लोकांनी तोंडावर स्प्रे मारून ड्रॉवरमधील पैसे चोरून पसार झाले. याप्रमाणे भागातील ठिकाणी चोरीचे प्रकार घडत आहेत. याकडे पोलीस प्रशासनाने वेळीच लक्ष देऊन चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. तरी खोची गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शिवसेना ठाकरे गट हातकणंगले विधानसभा विभाग प्रमुख श्री विष्णू विजय पाटील, भाजप हातकणंगले तालुका अध्यक्ष श्री अमरसिंह पाटील, माजी उपसभापती पंचायत समिती हातकणंगले श्री अजय पाटील दादा, गावातील सर्व तरुण मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री जागून गस्त घालण्याचे ठरवण्यात आले आहे. तरी सर्व तरुणांनी पुढाकार घेऊन गावामध्ये रात्रभर गस्त घालण्याचे काम सुरू केले आहे. गस्त दरम्यान कोणीही सापडलेले नसून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी सर्वांनी दक्ष राहून काळजी घ्यावी असे आवाहन ग्रामपंचायत खोची यांच्यामार्फत करण्यात आले आहे. जनसामान्यांचा प्रहार न्यूज, हातकणंगले तालुका उपप्रतिनिधी उमेश चंद्रकांत जाधव.